मी वैयक्तिक मागे लागेल, गुन्हेगार सारखं वागणूक देता का तुम्ही? हे चांगलं नाही. मी वैयक्तिक मागे लागेल. हा, तो माणूस तुला काय छोटं वाटला का तू ढकललं ते? अरे मग आम्ही काय चोऱ्या करायला आलो का इथं? हा, गुन्हेगार गुन्हेगार सारखं वागणूक देता का तुम्ही? हे चांगलं नाही, हे चांगलं नाही, लक्षात ठेव. हा,
तुम्ही ठीक आहे, पण तुमच्या कार्यकर्त्यांनी काय
काय बालकोटे कार्यकर्ता आहे, बालकोटे कार्यकर्ता
केलं नाही बरं का?
तो नाही ओढत, तुम्ही पोलिसी भाषेत वापरू.
दत्ता भैरव आगे बढ़ो, दत्ता भैरव आगे बढ़ो, दत्ता भैरव आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. दत्ता भैरव आगे बढ़ो, दत्ता भैरव आगे बढ़ो.
आज ज्या पद्धतीनं उद्घाटन या ठिकाणी आम्ही केलं, हे दत्ता भैरटांनी या ठिकाणी काम केलं होतं आणि हे सगळं श्रेय त्यांना द्यायला पाहिजे होतं. पण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी चुकीच्या पद्धतीनं श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला, महानगरपालिका प्रशासनाने कुठलाही अध्यादेश काढला नाही, कुठली कार्यपत्रिका काढली नाही. जो जनरल बॉडीचा ठराव झाला होता तोच रन करायला पाहिजे होता आणि तो रन न करता आज भाजपच्या ताटाखालचं मांजर म्हणून ज्या पद्धतीनं पोलिसांनी आणि प्रशासनाने काम केले त्याचा आम्ही निषेध करतो. आज आमच्या कार्यकर्त्यांना लाठीचार्ज झाला, आमच्याला धक्काबुक्की झाली आणि ह्या ह्या भागामध्ये सर्वसामान्य लोकांना चांगलं पाणी मिळावं यासाठी दत्ता भरणे जे प्रयत्न केला त्यांना सुद्धा या ठिकाणी चुकीची वागणूक दिली. अशा पद्धतीची वागणूक देणं ही लोकशाहीला घातक आहे. आज या ठिकाणी पत्रकारांना सुद्धा मारहाण झालेली आहे, ह्याचं तुम्ही बघितलंय तर ही लोकशाही कितपत राहणार आहे हे आता.
पण पण आता तुम्ही एक सांगा, अजितदादा नेहमी म्हणतात की उद्घाटनाच्या वेळेस जो प्रयत्न करू त्याला देखील फ्लेक्स लागला पाहिजे किंवा त्याचं नाव देखील आलं पाहिजे.
पण अजितदादांना जे माहिती नाहीये, अजितदादांना हे माहिती असतं तर अजितदादांनी दत्ता भैरटांचं नाव सन्मानाने त्या ठिकाणी टाकलं, केलेली आणि करणार आज करणार आहे तक्रार त्यांची.
हा, पण तुम्ही अजितदादांकडे तक्रार करणार आहे का? अजितदादांकडे तुम्ही तक्रार करणार का आज?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.